आज फ्रेंड्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मस्त अशी वाफेवरची कोबीची भाजी, तीही माझ्या पद्धतीने, आणि छान असा फोडणीचा वरण. वा, किती छान झालेला आहे बघा वरण. त्याचबरोबर मस्त इथे राईस तयार झालेला आहे. तर असं परिपूर्ण जेवण झालेलं आहे आणि मस्त मी इथे ज्वारी आणि बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. असा परिपूर्ण ब्लॉग पाहायला व्हिडिओ कंटिन्यू करूया. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, या सर्वांनी चहा वगैरे घ्यायला. तर मस्त इथे चहा प्यायला घेतलेला आहे मी आणि बिस्किट. तर हाच समजा नाश्ता, कधी नाश्ता करायचा कधी नाही, कधी चहा बिस्किट खायचा, ही माझी रोजची रुटीन आहे. तर सकाळी आता मस्त आंघोळ वगैरे झालेली आहे आणि चहा प्यायला घेतलेला आहे आणि ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर या मस्त चहा बिस्किट खायला. तर आजचा ब्लॉग असा आहे का, चला तुम्हाला सगळं मी आजचं किचनमधली रुटीन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सकाळी सकाळी इथे घेतलेले आहे मी लगेच कोबी कट करायला दुपारच्या जेवणासाठी. तर कोबी आता अगोदरच आणून ठेवलेला होता घरात, आता वरचे पानं वगैरे काढून घेते आणि कोबी कट करून घेते. तर कोबी कट करून मग मी पाण्यामध्ये ॲड करून ठेवणार आहे. तर कोबी कट करायचं बोलला ना तर खरंच खूप प्रॉब्लेम होतो, तो लवकर काय कट होत नाही, कारण त्याचे दोन भाग करावे लागतात. तर पटापट म्हणजे तो होतच नाही, वेळ लागतो. तर आता मस्त कोबी वगैरे कट करून घेते आणि पाण्यात ठेवून देते त्याला एका बाऊलमध्ये. हे बघा अशा पद्धतीने. आणि ते वरण डाळीसाठी ते मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ ही अशी शिजण्या अगोदर थोडा वेळ मी तिला भिजत ठेवणार आहे डाळीला स्वच्छ धुवून. तर आता हिला भिजत ठेवते थोडा वेळ आणि मग शिजत ठेवते त्याच्यानंतर. आणि असं आहे इथं दुपारची रुटीन चालू आहे जेवण बनवण्याची माझी. तर आमच्याकडे कसं आहे, आठवड्याची जे बाजारं असतात सुक्या मच्छीचं, तर इथे बघा समोर हे बाबा बसलेले आहेत. तर त्यांनी मस्त सुकी मच्छी आणलेली आहे स्टोअर करून ठेवण्यासाठी वर्षभरासाठी. तर माझ्याकडे पण आहे. आणि कसं आहे, थंडीमध्ये जरा मच्छी, सुकी मच्छी ना स्वस्त भेटते. आणि आमच्याकडे मंगळवारचा बाजार भरतो कोनगावला आणि खारबावला बुधवारी भरतो, म्हणजे भिवंडी साईडला. तिकडनं अशी मच्छी आणली जाते भरपूर म्हणजे पद्धतीने आणि भरपूर व्हरायटी मिळते आणि खूप अशी आणलेली आहे ही बघा. तर आता हे बोंबील त्यांनी कट करायला घेतलेले आहेत, ते कट करून स्वच्छ चांगले क्लीन करून घेतील आणि मग सुकवून त्यांना स्टोअर करून ठेवतील वर्षभरासाठी. तर आता डाळ पण भिजलेली आहे आणि आता मी शिजत लावून ठेवते इथे डाळीला, म्हणजे बारीक फ्लेमवर. तोपर्यंत डाळ चांगली शिजून होईल, आपली घरातली दुसरं कामही होतील.
हॅलो फ्रेंड्स, मार्गशीर्ष चालू आहे. आता झाला एकच आठवडा राहिला बाकी मार्गशीर्ष महिन्याचा. आणि कसं आहे, व्हेज खायला कंटाळा नाही आला, पण काय व्हेज बनवायचं तेच डोक्यात नाही. कारण आम्ही कसं आहे, जास्त नॉनव्हेज खाणारी आहोत. म्हणजे आमच्याकडे संडे म्हणजे बुधवार, रविवार, शुक्रवार असं चालूच असतो आणि त्याच्यामध्येही मुलांना कधी बनवावंच लागतं. तर त्याच्यामुळे नॉनव्हेज जास्त फूडी आहोत आम्ही मुंबईवाली माणसं.
तर त्याच्यामुळे व्हेज हा शब्द म्हणजे भरपूर असा कंटिन्यू महिना दीड महिना खाणं म्हणजे आमच्याकडे आम्हाला पॉसिबलच नाही. तर असं वाटतं कोणीतरी बनवून दिलं ना तर चांगली गोष्ट आहे. स्वतः बनवा आणि खा. व्हेजमध्ये भरपूर व्हरायटी आहेत, पण आमच्यासाठी असं वाटतं ना काहीतरी असं युद्ध चालू आहे. तर ठीक आहे, आता झाला एकच आठवडा आहे. तर आता 1 जानेवारीला आम्ही नॉनव्हेज खाणार, कारण 31 तारखेपासनं आपलं हे संपणार आहे मार्गशीर्ष महिना. तर आता लास्टचा गुरुवार येणार आहे. तर आता मी स्वयंपाकामध्ये तुम्हाला दाखवलंच काय काय बनवायला घेतलंय. तर असेच नॉर्मल असं वाटलं ब्लॉग्स करते. आणि कसं आहे, शेवटचा आठवडा राहिलेला आहे, वातावरण पण सगळ्यांना माहिती कसं पडलं आहे, एकदम विचित्र पडलेलं आहे. आणि या महिन्यामध्ये ना खरंच कोणीच कुठे प्रवास करावाच नाही बाहेरचा, म्हणजे फिरणं, ट्रिप वगैरे. हा महिनाच एकदम घातकच आहे आमच्यासाठी. तर खूपच हे गेला हा महिना, म्हणजे गेला काय म्हणजे आमच्यासाठी हा महिना म्हणजे चांगलाच नाही असं समजून घ्या. तर आणि कोणासाठीच नाही, कारण भरपूर अशा इथे काही गोष्टी झालेल्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिल्या पण असतील, न्यूजमध्ये, व्हिडिओमध्ये, इंस्टाग्राममध्ये, कुठे नाही जिथे तिथे तेच चालू आहे. कुठे काय काय चालू आहे, कुठे काय बोटी पडतात, कुठे काय स्फोट होतात, बॉम्ब ब्लास्ट होतात, काय होतात, गॅसचे स्फोट होतात, अशा काही गोष्टी आणि ॲक्सिडेंट होतात, खूप अशा वाईट गोष्टी चालू आहेत. तर असं वाटलं आजचा ब्लॉग्स शेअर सुरू करते आणि तुमच्याशी थोडंसं बोलते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करते. मला असं वाटलं थोडंसं तुमच्याबरोबरही सांगावं. आणि खूप दिवसातून मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, रोज रोज करत नाही कारण कसं वेळ पण नाही मिळत आणि त्याच्यामुळे मग जेवढं जमतं तेवढं तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता किचनमध्ये सगळं आवराआवरी चालू आहे, स्वयंपाकाचं काम चालू आहे आणि बाहेरचं वातावरण तर एकदम असं मुरझडलेलं आहे, कारण आता नवीन दिवस चालू होणार आहे ना अजून एका आठवड्यात, त्याच्यामुळे असं एकदम हा दिवस झोपत चाललेला आहे असं वाटतं. कुठे पाऊस पण पडतो, कधी थंडी होते जास्त तर कधी गरमी होते, असं चालू आहे. काल गरमी होत होती, आता सकाळपासून गारवा आहे, मस्त पण वाटतं गार आणि वातावरण एकदम खराब झालेलं आहे. खरं असं वाटतं दिवस ना हा संपत संपत आलेला आहे, हा वर्ष तसं झालेलं आहे. काही गोष्टी कशा संपत संपत आल्यावर मुरझत जातात, तसा हा वर्ष पण तसं संपत संपत आलेला आहे आणि तो कसं तरी झालेला आहे. चला भेटते आता थोड्या वेळात. कांदे आणले आत्ताच, तर कांदे नव्हते घरात, आता कांदे ठेवते आणि कापून घेते. तर कोबी ते मस्त भिजत ठेवलं आहे, वरण डाळ तिथे शिजत ठेवलं आहे, भात ठेवलं आहे, असं चालू आहे स्वयंपाक. आताच किचन वगैरे आवरायची सुरुवात चालू आहे. स्वयंपाक करायला घेतला का किचनमध्ये असाच पसारा पडतो, हा बघा. आणि या प्रकाशामुळे ना माझ्या किचनमध्ये नुसता अंधार पडतो खिडकीच्या प्रकाशामुळे. आणि बाहेर बघा नुसतं मुरझडलेलं वातावरण, धुकं धुकं सगळं असं झालेलं आहे.
कोबीच्या भाजीसाठी इथे मी कांदे कट केले आहेत, दोन कांदे, 2-3 कांदे आहेत छोटे मीडियम साईजचे. हे बघा, हिरव्या मिरच्या अशा भरपूर घेतलेल्या आहेत. ऑप्शनल आहे, आपल्याला कितपत तिखट पाहिजे आपण घेऊ शकतो. आणि एक टोमॅटो घेतले मी छोट्याच साईजचा आणि ते कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे ठेवलेला आहे, कारण वरण डाळीला फोडणी द्यायची आहे. आता मी इथे घेतलेलं आहे भाजीला फोडणी घालण्यासाठी. तर कोबीची भाजी बनवायची आहे, तर कशा पद्धतीने बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर पटापट असं एक्सप्लेन करते. मस्त लसूण क्रश केलेला घातलेला आहे, हिरवी मिरची घातलेली आहे. त्याच्यानंतर मग मी इथे कांदा टोमॅटो ॲड करणार आहे. याच्यामध्ये कोणताही मी पाणी ॲड नाही करणार. आणि याच्यामध्ये नंतर मग मी आपले घरातले बेसिक मसाले, हळद आणि घरगुती आगरी मसाला हा घालणार आहे, आगरी पद्धतीचा मसाला. त्याच्यानंतर मग हे सगळं मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर मग मी कोबी वगैरे ॲड करून घेणार आहे आणि मस्त असा वाफेवर त्याला चांगला शिजवून घेणार आहे. तर विचार केला चलावरची कोबी हा तुमच्याबरोबर अगोदरचही एक्सप्लेन करून घेते.
मस्त वाफेवर
तर चला बघूया कशा पद्धतीने बनवलेला आहे मी मस्त वाफेवरचा कोबी. आता मी झाकण ठेवून देते आणि चांगला 2 मिनटं बारीक फ्लेमवर चांगला वाफवून घेणार आहे. तोपर्यंत इथे लगेच मी डाळीला फोडणी घालण्यासाठी अगोदर त्याच तेलामध्ये पापड फ्राय करून घेते. असं कोणी कोणी करतं, कारण कसं आहे आपल्याला पटकन इझीही होतं. आणि इथे मी वरण डाळ फोडणीची घालणार आहे, म्हणजे मस्त फोडणीचं वरण. तर त्याच्यासाठी मोहरी मस्त तडतडून घेतली आणि कढीपत्ता, त्याच्यानंतर मग इथे क्रश केलेला लसूण ॲड केलेला आहे. तेल कसं गरम असतं ना, त्याच्यामुळे जरा मी लांबनच टाकते. हळद ॲड केली आणि आता मस्त थोडं थोडं मी इथे जी शिजवलेली डाळ आहे वरण डाळ ती ॲड करते. आणि मस्त अशी घट्टसर डाळ आहे आणि आपल्याला कितपत पाणी पाहिजे तेवढं मी ॲड करणार आहे, कारण वरण भात बोला तर थोडीशी डाळ नॉर्मल पाहिजे. चवीप्रमाणे मीठ ॲड केले, मस्त कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि आता वरण डाळ छान अशी बारीक टू मीडियम फ्लेमवर चांगली शिजवून घेणार आहे. कोथिंबीर धुतली ना का ती हाताला चिपकलीच पाहिजे कट केल्यावर. बघा ती किती झटकायला लागते तेव्हा ती कोथिंबीर निघून जाते. आता मस्त अशी डाळ शिजवून घेते. बाजूला कोबी आहे, हा बघा मस्त असा नरम झालेला आहे. छान आता मिक्स करून घेते. थोडीशी फ्लेम फास्ट केलेली आहे, कारण चमच्याने हलवताना खाली लागत नाही म्हणून जरा फास्ट केलेली आहे गॅस मी. आणि आता झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम बारीक करून घेते. डाळीला पण मस्त उकळी फुटलेली आहे. छान आपली अशी वरण डाळ झालेली आहे तयार. तर तुम्ही कशा प्रकारे करता डाळ नक्की कमेंट्स करून सांगा. तर आम्ही अशाच पद्धतीने करतो, मस्त फोडणीचं वरण बनवतो, तर छान लागते अशी. जर तुम्ही नसेल कधी आता छान उकळून घेते आणि गॅस करते बंद.
केली तर करून बघा.
अंधार बघा कसं आहे. किचनमधलं आता जेवण आवरलंय, स्वयंपाक म्हणजे जेवण नाही आवरलं अजून, जेवायचं आहे. 2 वाजले. स्वयंपाक होता होता एवढाच वेळ जातो. अजून मला 2 भाकरी बनवायच्या आहेत आणि तोपर्यंत भाजी होते. कोबीची भाजी चालू आहे, बाजूला वरण शिजतं आणि मधली गॅस आहे ना तिथे काहीच करता येत नाही. करायला घेतलं ना तर या हाताला चटका लागेल, या हाताला चटका लागेल. त्यापेक्षा आता ही भाजी झाली ना का मग मी भाकरी वगैरे करून घेईन. भाकरी बनवायला काय एवढा वेळ नाही लागत, पटकन होतात भाकरी. आणि फॅन चालू असेल, तुम्हाला आवाज येत असेल फॅनचा, तर मी थोडा वेळ बसले त्या हॉलमध्ये, काहीतरी मोबाईल वगैरे चेक करते. TV तर काय बघत नाही, TV बघायला वेळच नाही मिळत. आणि मस्त असं वातावरण शांत झालेलं आहे. आता पाणी येईल आमच्याकडे. असा टायमिंग आहे आमच्याकडे, 3चा टायमिंग आहे पाण्याचा, पण आम्हाला 2 वाजता येतं, कारण 2 कनेक्शन आहेत. एक कनेक्शनला 2 वाजता सोडतात, एक कनेक्शनला 3 वाजता सोडतात. आमचं 3चं टायमिंग आहे आणि 2चं टायमिंग तरी आम्हाला पाणी खेचतं मशीनला. तर चला आता जे जेवढं सांगायचं तेवढं सांगितलेलं आहे. आणि असं मस्त वाटतं तुमच्याशी गप्पा पण मारून. आणि जे कोणी नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा फ्रेंड्स. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि सबस्क्राईब जर नसेल केलं तर नक्की करा सबस्क्राईब. तर आता किचनमध्ये सगळं आवरून घेते आणि मग भेटते तुम्हाला जेवताना.
वरण डाळ बघा मस्त अशी झालेली आहे तयार. थोडीशी तुरीची डाळ मिक्स केली ना का डाळ छान होते आणि थंडीमध्ये जर अशी नॉर्मल तुरीची डाळ ॲड केली ना का मस्त टेस्ट लागते. आता गॅस करते बंद आणि झाकण ठेवून देते. इथे कोबीची भाजी आहे, ती पण चेक करते, ती पण ऑलमोस्ट झालेली आहे. मीठ घालायचं आहे त्याच्यात, मीठ घालून घेते. मीठ जर घातलं असतं लगेच पाणी सुटलं असतं, म्हणून मी आता भाजी शिजल्यावर मीठ ॲड करते, मिक्स करून घेते. मस्त झालेली आहे भाजी, कोबीची भाजी एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीची वाफेवरची कोबी. नॉर्मल पिवळसर कलर आहे हा बघा. अशी भाजी भाकरी बरोबर एकदम मस्त टेस्टी लागते. आणि मी थोडा वेळ ना 2 मिनटं किंवा अर्धा मिनटं झाकण ठेवते आणि गॅस करते बंद. आमच्याकडे तांदळाच्या भाकरी करतात ना उकड घेऊन, तशीच मी या ज्वारी बाजरीच्या भाकरी करते. तर आता मस्त पाणी उकळलेलं, त्याच्यात थोडंसं मीठ ॲड केलं आहे. आता गॅसची फ्लेम थोडी फास्ट केले, कारण असे बबल्स आले ना वरती का पीठ चांगला शिजवून निघतो. आता गॅस करते कमी आणि मग चांगला मिक्स करून घेते. याच्यात थोडासा परत वरण असं मिक्स करून झाला का वरण थोडासा सुखा पीठ ॲड करायचा, म्हणजे आपला पीठ चांगला व्यवस्थित होतो, नाहीतर असा चिकट होतो बघा हा. त्याच्यावर थोडासा नंतर परत सुखा पीठ ॲड करायचा. एवढ्या पिठाच्या 2 किंवा 3 अशा भाकरी होतात आणि त्या पण एकदम मस्त मोठ्या मोठ्या.
तर असं मस्त पीठ झालेलं आहे तयार. तर थंड झाल्यावर ना मळून घेते. तर असा ताटात किंवा परातीत, आता माझा ताट आहे मोठा, तर मी ताटात ॲड केलेलं आहे पीठ. आता कशी वाफा येतात बघा ह्या. त्या थोड्याशा वाफा नॉर्मल झाल्या ना का मग चांगला पीठ मळून घेते. आणि हा आमचा स्पेशल भाकरीचा तवा आहे, केवढा मोठा आहे बघा. तर हा असा काळा होता, तर घासून घासून सगळा तो पूर्ण ॲल्युमिनियमचा झालेला आहे आणि एवढा असा जाड आहे हा. मोठा तवा आहे, मोठी भाकर होते याच्यावर भाकरी. तर आता याला गरम करत ठेवते आणि पीठ मळून घेते. तर हा भाकरीसाठीचा हा तवा स्पेशल आम्ही वापरतो. याच्यामध्ये तेलकट वगैरे काहीच यूज नाही करत, नाहीतर मग भाकरी ना व्यवस्थित होत नाही. मग ती कोणतीही भाकरी असो, बिना तेलावरची. तर आता मी पटापट भाकरी तयार करून घेते आणि आपला तवा पण इथे मस्त गरम झालेला आहे. तर फ्रेंड्स, पाहिली ना मस्त अशी थापून बनवलेली भाकरी, तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आमच्याकडे अशाच पद्धतीने तांदळाच्या भाकरीही अशाच केल्या जातात, सेम टू सेम. फक्त याच्यामध्ये मी ज्वारीचा, आता ही बाजरीची भाकरी बनवलेली आहे, ज्वारी आणि बाजरीची भाकरी. तांदळाची भाकर पण अशीच पद्धतीची बनवली जाते. आणि मस्त आता हिला चांगली शेकवून घेते. जशी आपण चांगली शेकवून घेणार ना, तशी ती भाकरी छान फुगते, म्हणजे फुलते ही बघा अशा प्रकारे. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि एक माझी भाकरी होते तर दुसरी भाकरी माझी लगेच तयार होते. तर आता ही भाकरी मस्त अशी झालेली आहे, चारी साईडनं शेकून आता हिला काढून घेते. आणि मला अशा डाग आलेल्या भाकरी आवडतात खाण्यासाठी. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. ही बघा दुसरी भाकरी माझी रेडी झालेली आहे. कारण पटापट कसं हात एकदा बसला ना का पटकन अशा भाकरी होतात. आणि I hope तुम्हाला आवडलंच असेल, तर नक्की कमेंट्स करून सांगा कशा वाटल्या ह्या भाकरी तांदळाच्या पद्धतीच्या, त्या प्रकारे ज्वारी आणि बाजरीच्या भाकरी ही पण मस्त फुललेली आहे. आणि ऑलमोस्ट सगळं स्वयंपाक झालेला आहे तयार आणि मस्त अशा दोन भाकरी झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडलीच असेल
तर आजच्या ह्या भाकरी झालेल्या आहेत तयार आणि मस्त अशा भाकरी झालेल्या आहेत. ताट रेडी केलेलं आहे फ्रेंड्स, बघू शकता इकडे मस्त वरण भात, कोबीची भाजी आणि मस्त इथे ज्वारीची भाकरी, ज्वारी नाही बाजरीची भाकरी आणि पापड, असं मस्त दुपारचं परिपूर्ण जेवण आहे. तर या सर्वांनी जेवण करायला आणि आजचा दुपारचा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. I hope तुम्हाला आवडलाच असेल आणि जे कोणी नवीन आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. तर चला फ्रेंड्स, जेवण करायला.